नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी पावभाजी. ती ही गाड्यावर भेटते अशी इतकी टेस्टी आहे. टेस्टमध्ये काही तुम्हाला बदल नसणार आहे, खूप छान टेस्ट असणार आहे. अगदी गाड्यावर भेटते तशी सेम टेस्ट लागेल तुम्हाला. आणि साहित्य काय घेतले चला तर बघूया. दोन बटाटे घेतले आहेत मोठे चिरून, दोन कांदे घेतलेले आहेत चिरून, एक बीट घेतलेलं आहे, दोन टोमॅटो आहेत, थोडीशा कोथिंबीरच्या काड्या आहेत आणि हिरवे वाटाणे अर्धी वाटी घेतलेलं आहे मी. इथेही बघू शकता साहित्य. आणि इकडे घेतलेला आहे खडा मसाला, त्यामध्ये दोन लवंगा आहेत, तमालपत्र आहेत, थोडीशी दालचिनी घेतलेली आहे, अगदी दोनच मिरी वापरले आहेत. स्टार फुले तुम्हाला मी दाखवण्यासाठी घेतले आहेत, स्टार फुल असतं हे, हे अर्ध वापरणार आहे आपण यामध्ये. आणि चला तर मग बघूया पुढं काय करायचं आहे. इथे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी सगळा मसाला जो खडा मसाला आहे तो टाकलेला आहे. त्यानंतर मी सगळ्या भाज्या यामध्ये ॲड करणार आहे कुकरमध्ये, बघू शकता तुम्ही इथे. चला आपल्या भाज्या ॲड करून झाल्यात कुकरमध्ये. आता काय करायचं, चवीप्रमाणे नमक घालायचं आहे. मी साधारण इथे एक चमचा नमक वापरलेला आहे. आणि आता काय करायचं आहे, गरम पाणी जे उकळायला पाणी असतं ना ते यामध्ये ओतायचं आहे. अरे बापरे, वाफ खूप आलेली आहे, जास्त मोबाईलचा कॅमेरा होईल खराब आता. आणि बऱ्यापैकी तर मी सेट केलेलं आहे, पाणी ओतलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि काय करा, तुम्ही कमी गॅसवर किंवा मोठ्या गॅसवर तुम्ही पटकन चार शिट्ट्या करून घ्या, ही भाजी व्यवस्थित शिजली जाते. चला तर मग आपण चार शिट्ट्या करून घेऊया. चला माझ्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता ही बघू शकता इथे भाजी खूप छान पद्धतीने शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही इथे. हातानं दाबून बघा, नसेल तर हा थोडंसं गार झालं बघा, गरम गरम करू नका. आणि हे काय करायचं आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि मी आता काय केलेलं आहे, एक कढई इथे ठेवलेली आहे, कढईमध्ये दोन पळ्या तेल ओतलेलं आहे. ही भाजी कमीत कमी दहा जणांना आरामात पुरते. आणि मी कढईमध्ये तेल गरम केलेला झालेलं आहे. आणि काय करणार आहे, इथं मी लसणाची पेस्ट वापरलेली आहे, आल्याचा वापर मी करत नाही, फक्त लसणाची पेस्ट मी इथं घेतलेली आहे. ती छान अशी भाजून घ्यायची, कलर थोडासा आला की गॅस ॲटोमॅटिक जरा कमी करायचा तुम्ही. आपल्या लसूण आता भाजतोय, त्यानंतर बघूया आपण पेस्ट कशी करायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही एकतर खरबरीत पेस्ट बनवून घ्या किंवा तुम्हाला बारीक हवी असेल तर बारीक पेस्ट बनवून घ्या. चला मग आपला लसूण भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले काय वापरणार हे बघायचं आहे. आपण ऑलरेडी खडा मसाला वापरला आहे, त्यामुळे आपण एक्स्ट्रा जास्त मसाले घालणार नाही आहे. थोडेसे अगदीच आपल्याला हवा असेल तर गरम मसाला आपण यामध्ये वापरणार आहे. आणि आता माझा लसूण भाजला झालेला आहे, मी गॅस कमी केलेला आहे. आता काय करायचं आहे, दोन मोठी चमचे मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्या घरची जी चटणी आहे ती तुम्ही घालू शकता. तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त तिखट वापरू शकता, कमी असेल तर कमी करू शकता तुम्ही यामध्ये. मी दोन चमचे चटणी घालून घेतलेली आहे यामध्ये आणि ती थोडीशी तेलामध्ये मी थोडीशी भाजलेली आहे. आणि आता काय करायचं आहे, आपण यामध्ये जिऱ्याची पावडर घातलेली आहे. अगदी तो एक छोटा चमचा असतो ना, तो एक चमचा मी जिऱ्याची पावडर वापरलेला आहे. आणि काय केले, आता बारीक केलेली जी पेस्ट आहे ना, मगाशी दाखवली तुमच्या सगळ्या भाज्या, त्या भाज्यांची मी पेस्ट इथं सगळी एकत्र केलेले आहे. इथं बघू शकता लाल भडक कलर आला आहे. गाड्यावर लाल भडक कलर काय येतो माहिती आहे? ते भाजीमध्ये कायम बीट वापरतात पावभाजीच्या, त्यामुळे त्यांचा कलर अतिशय लाल भडक असतो. बघू म्हणजे बघून खाण्यासारखं आपल्याला इच्छा होते. आणि मसाल्यामुळे वास येतो. खडा मसाला वापरल्यामुळे काय येतो की तुम्ही बघा शिट्ट्या जेव्हा कुकरच्या होते ना तेव्हाच तुमच्या भाजीचा वास यायला चालू होईल. बघा काय केलेलं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलेलं आहे पेस्ट बऱ्यापैकी आणि एका भाजी मिक्सरच्या भांड्यामध्ये खरबरीत पेस्ट करून घेतले आहे, जेणेकरून थोडेसे तुकडे तुकडे भाजीचे आपले दिसतील असे. आणि आता काय केलेलं आहे, जे शिजलेलं पाणी होतं ना ते यामध्ये ओतलेलं आहे आणि मी आता हे सगळं हलवून एकजीव करणार आहे. त्यानंतर आपण काय करणार आहे, इथं धन्याची पावडर वापरलेली आहे. धन्याची पावडर मी एक चमचा वापरलेली आहे. आणि त्यानंतर काय तर केले, कोणताही तुम्ही गरम मसाला वापरू शकता. अर्धा चमचा फक्त गरम मसाला वापरा, कारण आपण ऑलरेडी खडा मसाला वापरलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल थोडासा तुम्ही जास्त टाकू शकता, प्रत्येकाच्या मसाल्याची चव असते वेगवेगळी. पुन्हा मी पर एक जीवानी एकत्र करून घेणार आहे. मला थोडासा गरम मसाला कमी वाटला म्हणून मी आणि थोडासा जास्त टाकलेला आहे. हा घरी केलेला गरम मसाला आहे. आता आपण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि एकत्र करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला भाजी आंब ही भाजी जास्त आंबट होणार नाही, मीडियममध्ये राहणार आहे, कारण मी टोमॅटोचा वापर कमी केलेला आहे. तुम्हाला जर आंबट पाहिजे असेल ना तुम्ही यामध्ये टोमॅटोचा वापर जास्त करा, तिथे चार टोमॅटो वापरू शकता तुम्ही इथे. आणि आता काय करायचं आहे, कसुरी मेथी कंपल्सरी आहे. कसुरी मेथीने टेस्ट वेगळीच येते, प्रत्येक भाजीची टेस्ट वेगळी येते, म्हणून कसुरी मेथीचा इथे वापर केलेला आहे. बघू शकता इथे मी काय केलेलं आहे, मोठा चमचा भरून म्हणजे मोठा चमचा असतो ना, म्हणजे एक पळी आपला, तेवढी कसुरी मेथीचा वापर केलेला आहे. एकजीव करून हलवून घेतलेला आहे. आणि इथे काय केलेलं आहे, मी मोठे दोन ते तीन चमचे मी तुपाचा वापर केलेला आहे. बघू शकता इथे तूप हे माझं थोडंसं पातळ असल्यामुळे तुम्हाला ते दिसत नाही, घट्ट असतं म्हणजे दिसलं असतं व्यवस्थित, पण मी तीन चमचे तूप घेतलेलं आहे इथे. आणि आता काय करणार आहे, ही भाजी अशीच पाच मिनिटं गॅसवर ठेवून देऊया. तोपर्यंत आपण बघूया लहान मुलांसाठी पावभाजी बनवायची कशी. चला तर मग सुरुवात करूया. एका कढईमध्ये मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपाला जर थोडंसं वितळोपर्यंत गॅस कमीच ठेवायचा, कारण तूप करपतं. आणि त्यामध्ये काय केले, अगदी किंचितशी म्हणजे किती आपल्याला थोडीशी एक ते दोन लसणाची पेस्ट वापरायची आहे. इथे लसूण थोडं बारीक लसूण ते एक ते दोनच घ्यायचे, जास्त घ्यायची नाही. म्हणजे साधारण शेंगदाणा एवढी दोन ते दोन शेंगदाणे असतील ना तेवढी पेस्ट घ्यायची आहे इथे. आणि ती पण छान अशी तुपात भाजून घ्यायची आहे. कमी गॅसच करा, कारण का तूप करपून त्याचा धुरळा येतो म्हणून. आणि अगदी किंचितशी म्हणजे चिमटीने घालू शकता अशी तुम्ही जिऱ्याची पावडर मी यामध्ये घातलेली आहे, किंवा ससले जिरे जरी वापरले तरी चालतील. ते छान भाजले तर काय करायचं, आपण जी बे पेस्ट केलेली आहे ना भाजीची ती यामध्ये ॲड करणार आहे. शिजलेल्या भाजीची पेस्ट मी बनवलेली होती ना ती पेस्ट मी आता या त्यामध्ये टाकलेली आहे. ती छान अशी भाजून घ्यायची आहे. बघा इथे एक दोन वाटाणा पण दिसतो, मी थोडंसं खरबरीत पेस्ट केलेले आहे आणि स्मूथ ही करू शकता तुम्ही यामध्ये. बघा एकजीव करून घ्यायचं आहे, तो गॅस कमीच ठेवायचा आहे.
आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहे. साधारण अर्धी वाटी असेल पाणी किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी घ्या. कसुरी मेथीचा वापर करणार आहे आणि एकजीव करून घ्या ही पे तुम्ही पेस्ट जी आहे ती. आणि काय करायचं, गॅस कमीच ठेवायचा आहे, मोठा गॅस करू नका. यामध्ये काय करणार आहे तुम्ही, आता जे मगाशी पावभाजी बनवली होती त्यातली एक ते दोन चमचे तुम्ही पावभाजी यामध्ये ॲड करा, जेणेकरून तिखट आहे ना ते सेम लागेल, मुलांना जास्त तिखट लागणार नाही, ते आवडीनं खातील. गरम मसाला वगैरे काही घालायची गरज नाही. आणि ही मुला लहान मुलांसाठी ही पावभाजी तयार झालेली आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाका आणि तीही एकत्र करा आणि थोडंसं शिजवून द्या. एक साधारण अर्धा मिनिट शिजवून ठेवायचं आहे. बघा, ही आहे आपली पावभाजी मोठ्यांसाठी तयार झालेली आहे माझी पावभाजी. आणि मी भरपूर कोथिंबीर घातलेली आहे यामध्ये आणि एक जीव हलवून घेणार आहे. तशी एक भाजी ही गाड्यावर जशी भेटते सेम तशीच ही पावभाजी आहे. टेस्ट ही सेमच आहे, तुम्हाला टेस्टमध्ये अजिबात बदल मिळणार नाही. तुम्ही म्हणाल काय सांगते ही. हे बघा, माझ्या दोन लहान मुलांचं ताट आहे. मी भात, पाव आणि थोडंसं कांदा, लिंबू आणि पावभाजी घेतलेली आहे इथे. एक एक पाव द्या, जास्त पाव देऊ नका त्यांना, भातही थोडं द्या, कारण का पावानं मुलांचं पचन होत नाही म्हणून. हा कांदा लोलण आहे त्यामुळे तिखट नाही, मुलांना तिखट आंबटची सवय असावी, माझ्या मुलांना आहे त्यामुळे ते खातात. आणि काय करायचं आहे, एक पाव घ्याय दोन पाव घ्यायचे आहेत, मधून कट करायचे आहेत. हे बघा, माझी भाजी तयार झालेली आहे. मी ताट तयार करत आहे, रेडी करत आहे. किती छान दिसते ना भाजी. आमच्यात तर एक डझन आठ ते नऊ पाव एक माणूस एका टायमाला खाऊ शकतोय अशी पावभाजी असते आमची. बघा किती छान टेक्स्चर आलाय, कलर आलाय, स्मेल तर खूप छान येतोय. आणि चला तर मग बघूया. तवाही आपला गरम झालेला आहे. तव्यावर थोडंसं तूप सोडायचं आहे आणि हे ससले पाव ठेवायचे. तीन टाईपचे पाव गाड्यावर तुम्हाला भेटायला मिळतील. हे हा एक टाईप आहे, तुम्ही बघा इथे मी चार पाव घेतलेले आहेत आणि ह्याला मधून कट केलेलं नाही, डायरेक्ट पाव घेतलेले आहेत. काय करतात, काय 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 गाड्यावाले डायरेक्ट पाव नुसते भाजून देतात तव्यावर, त्याला खालून वरून बटर लावतात की, आणि म्हणून मी त्या तुपाचा वापर केलेला आहे. आणि काय काय ठिकाणी काय करतात, असा मसाला असतो ना पावभाजीचा, तो दोन्ही साईडने लावून तोही छान असं भाजून देतात. असे हे दुसरा टाईप, हे दोन टाईपचे पाव झालेले आहेत, बघू शकता तुम्ही इथे. असे प्लेन पण असतात आणि हे मसाला पाव म्हणून असे ओळखले जातात. आणि तिसरा टाईप कुठला आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. परत एकदा मी तूप लावून घेतलेलं आहे आणि पावमधून कट करून घेतलेला आहे. बघू शकता इथं दोन्ही बाजूने मी छान असं त्यांना भाजलेलं आहे आणि दोन्ही बाजूने मी पूर्ण असा मसाला लावणार आहे याला, बघू शकता तुम्ही इथे. म्हणजे हे कसं आहे, वडापावला जसं कट करतो ना मधून, सेम तसं केलेलं आहे आणि वरून त्याला मसाला लावतात बऱ्यापैकी. मी जास्त मसाला लावत नाही कारण ते खूपच तिखट लागेल, परत ते खा खाता पण येत नाही. पण काय काय वेळेस हे छानपैकी पाव मिळतात असे. आणि वरून तुम्ही चीज जर लावलं तर तुम्हाला अप्रतिम लागेल. आम्ही चीजचा वापर नाही केलेला आहे. बघू शकता इथे आमचे हे तीन टाईपचे पाव आणि सोबत पावभाजी झालेली आहे तयार, म्हणजे भाजी तयार झालेली आहे. सोबत आहे कांदा आणि लिंबू. किती छान दिसते ना माझं ताटही खूप छान दिसते. भाजीची टेस्ट एवढी छान आहे ना. पहिले आमच्यात पावभाजी कोण खात नव्हतं, मी फर्स्ट टाईम पावभाजी केली तेव्हा अक्षरशः आम्हाला पावच पुरले नव्हते. तेव्हापासून आम्ही काय करतोय, प्रत्येक माणसाला कमीत कमी एक डझन असं क पकडून मी पाव मी घरात आणतो. माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि कमेंट आणि शेअर करा.